नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र समाचार न्यूज आमच्या स्वागत आहे दररोजच्या घडामोडींसाठी आजच लाईक करा शेअर करा करा जिंतूर रहिवासी एस टी चालक नियामत खान सेवापूर्ती सेवापूर्तीनिमित्त निरोप समारंभ कार्यक्रम जिंतूर येथील आगारातील एस टी चालक नियामत खान पठाण हे दिनांक एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले यावेळी आगार प्रमुख आनंद चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला यावेळी एटीएस सोनवणे साहेब यांची उपस्थिती होती एकतीस वर्ष एस टी आगारात चालक म्हणून सेवा करून आज सेवा निवृत्त झाले असता नियम भाऊक झाल्याचे दिसले यावेळी आगारातील सर्व कामगार वर्गाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी त्यांचे मोठे भाऊ ज्येष्ठ नगरसेवक उस्मान खान पठाण भाचा पोलीस कॉन्स्टेबल वसीम पठाण सय्यद गौस मतीन पठाण मोहसिन खान पठाण અજમદ પઠાણ આદિ ઉપસ્થિત હોતે